मिळालेली आहे.
असं आहे की पूर्वी Maharashtra ला 1100 कोटी रुपये फक्त रेल्वेला मिळायचे, परंतु मी रेल्वे मंत्री झाल्याच्या नंतर आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर Maharashtra च्या बजेटमध्ये वाढ झाली. म्हणजे 1100 कोटी ज्या ठिकाणी मिळत होते त्याऐवजी 1250 कोटी रुपये गेल्या वर्षी रेल्वेला मिळाले आणि यावर्षी 15,500 कोटी रुपये रेल्वेला मिळाले. आत्ता हा जो नवीन मार्ग मंजूर झाला आहे जालना जळगाव, याला पैशाची कुठल्याही प्रकारची अडचण नाही आहे. त्यामुळे पुढं पाठलाग करून हाही मार्ग आम्ही लवकरात लवकर पूर्ण करून घेणार आहे. त्याचप्रमाणे सोलापूर ते तुळजापूर ते धाराशिवपर्यंत हाही रेल्वे मार्ग सँक्शन झालेला आहे आणि जमिनीचं भूसंपादन करण्याचं काम त्याही ठिकाणी सुरू झालेलं आहे. जेवढ्या काही ब्रॉडगेज लाईन आहेत तेवढ्या Maharashtra तल्या सर्व आणि देशातल्या सर्व ब्रॉडगेज लाईनवर आता इलेक्ट्रिफिकेशन झालेलं आहे. मनमाडपासून तर नांदेडपर्यंत आपलं आता दुहेरीकरणाची मागणी होती. 970 कोटी रुपये आपण मागच्या बजेटमध्ये संभाजीनगरपर्यंतच्या दुहेरीकरणाला दिले. 100 कोटीची पीट लाईन जालन्याला केली, 100 कोटीची संभाजीनगरला केली आणि 300 कोटी रुपयाचं रेल्वे स्टेशन आपण जालन्याला बांधतो आणि 200 कोटी रुपयाचं रेल्वे स्टेशन जालन्याला बांधकाम आता सुरू आहे.
दादा, मला काय सांगाल की स्वातंत्र्यपूर्व काळापासून जालना खामगाव रेल्वेची मागणी असताना तुम्ही रेल्वे राज्यमंत्री असताना जळगाव जालना हा नवीन रेल्वे मार्गाची पहिल्यांदाच स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा मराठवाड्याला काहीतरी मिळालं आहे.
काल या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीमध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीमध्ये Maharashtra तीलच नाही तर देशातल्या अनेक जवळपास 8 रेल्वे प्रकल्पाला मान्यता देण्यात आली. त्यापैकी Maharashtra साठी आणि मराठवाड्यासाठी आणि जालना संभाजीनगरसाठी एक महत्त्वाचा असा प्रकल्प मी रेल्वे राज्यमंत्री असताना आम्ही त्याचा पाया रचला होता. तो म्हणजे जालना जळगाव हा रस्ता, हा रेल्वे मार्ग आणि साधारणतः 174 किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग आहे. त्यापैकी 140 किलोमीटर हा रेल्वे मार्ग हा जालना लोकसभा मतदारसंघातून जातो. जालना शहर, जालना विधानसभा, बदनापूर विधानसभा, भोकरदन विधानसभा, सिल्लोड विधानसभा या 4 विधानसभा मतदारसंघातून हा मार्ग जातो.
जवळपास 7,106 कोटी रुपये खर्च या रेल्वे मार्गाला येणार आहे आणि त्या रेल्वे मार्गाला मंजुरी मिळाली. जागतिक स्तरावर ओळख असलेलं अजिंठ्यासारखं एक पर्यटन स्थळ या रेल्वे मार्गामुळं सर्वांना त्या ठिकाणी जाणं सोयीचं होणार आहे. राजूरसारखं गणपती संस्थानसुद्धा याच मार्गावर येतं आणि त्यामुळे केवळ मराठवाडाच नाही किंवा जालना संभाजीनगर नाही तर विदर्भ आणि मराठवाड्याला जोडणारं हे एक अत्यंत महत्त्वाचं अशा प्रकारचं साधन उपलब्ध झालेलं आहे. जालना या ठिकाणी स्टील फॅक्टरी आहेत आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी रॉ मटेरियल आणावं लागतं. त्यामध्ये स्टीलचं रॉ मटेरियल असतं, फूड ग्रेनसुद्धा आमच्या मराठवाड्याला लागतं आहे, मग फर्टिलायझर लागतं आहे. अशा विविध वाहतुकीसाठी हा मार्ग आम्हाला सोयीचा होणार आहे आणि सरळ दक्षिणेपासून तर इकडे गुजरातपर्यंत जोडण्यालासुद्धा या मार्गाचा उपयोग आम्हाला होणार आहे. हा मार्ग दुहेरी, हा मार्ग ब्रॉडगेज आहे, इलेक्ट्रिफिकेशन आहे, साऱ्या सोयीने युक्त अशा प्रकारचा हा रेल्वे मार्ग आहे. ज्या पद्धतीनं आम्ही गेल्या अनेक वर्षाची मागणी करतो की जालना ते खामगाव हा रेल्वे मार्ग व्हावा, हा रेल्वे मार्गसुद्धा प्रगतीवर आहे. शासनानं त्याच्या सर्वेसाठी पैसे उपलब्ध करून दिले, त्याचा DPR तयार झालेले आहे आणि जसं या रेल्वे मार्गाला नीती आयोगानं किंवा रेल्वे बोर्डानं मान्यता दिली त्यासाठी तो आता प्रस्तावित आहे. मला या रेल्वे मार्गामुळं आमच्या भागाचा एक विकासाचा नवा मार्ग आम्हाला खुला झालेला आहे. याबद्दल मी पुन्हा एकदा या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी आणि आमचे रेल्वे मंत्री अश्विनीजी वैष्णव यांचे आभार मानतो.
दादा.